नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, समाज कल्याण भरती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने टी सी एस पॅटर्ननुसार आपण अतिशय संभाव्य असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच मित्रांनो तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याची सीमा आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भीमा नदी. प्रश्न क्रमांक दोन आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कोणाचा नाम उल्लेख कराल? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उपराष्ट्रपती. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून उपराष्ट्रपती हे असतात. दुसरा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भरतपूर. प्रश्न क्रमांक चार आहे, देशातील पहिले शिवसाहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सातारा. प्रश्न क्रमांक पाच आहे, लोखंडावर डॅश वायूची अभिक्रिया होऊन तांबूस रंगाचा लेप तयार होतो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑक्सिजन. ऑक्सिजन वायूची अभिक्रिया होऊन तांबूस रंग त्यावर तयार होतो. तुम्ही बघितलंच असेल तुम्ही. सहावा प्रश्न आहे, कलर ब्लाइंडनेस हा दृष्टीदोष असणारे व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लाल व हिरवा. प्रश्न क्रमांक सात आहे, राज्य सरकारकडून महानगरपालिकेवर कोणाची नेमणूक करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आयुक्तांचे. प्रश्न क्रमांक आठ आहे, खालीलपैकी कोण इन्फ्रासॉनिक लहरींचा वापर करून एकमेकांशी संवाद साधण्यासाठी करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. वेलमासा, गेंडा आणि हत्ती. प्रश्न क्रमांक नऊ आहे, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुणे जिल्ह्यातून. प्रश्न क्रमांक दहा आहे, चांगदेव, सुनबदेव, उनपदेव, नाझरदेव हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जळगाव. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा आहे, राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता पाळण्यास बंदी घातलेली आहे? उत्तर आहे कलम सतरा. प्रश्न क्रमांक बारा आहे, मिथेन वायूचा शोध कोणी लावला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलेक्झांड्रो वोल्टा.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी यादव घराणे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, संयुक्त राष्ट्राच्या घातक पदार्थाच्या यादीतून डिसेंबर दोन हजार वीसमध्ये कोणत्या पदार्थाला वगळण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गांजा. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, देशातील पहिले अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार तेरा साली. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वीस नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक सतरा आहे, कोणत्या वेदामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अर्थवेद. प्रश्न क्रमांक अठरा आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी खालीलपैकी कोणता संस्कृत भाषेमध्ये ग्रंथ लिहिला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुद्धभूषण. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तीन स्तरीय. प्रश्न क्रमांक वीस आहे, भारत सेवक समाज या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, इंग्रजांविरुद्ध लढा उभारणारे गोंदियातील कामठ्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वीर चिमणा बहादूर. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी देशातील पहिल्या नॅशनल डॉल्फिन रिसर्च सेंटरचे उद्घाटन करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वाराणसी. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, गुप्तयुगात वराहमिहिराने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयावरचा ग्रंथ होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए खगोलशास्त्र. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणावीसशे चारमध्ये कोणती क्रांतिकारी संघटना स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारत. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी कोणत्या शहर पोलीस दलाने ऑल आउट ऑपरेशन हाती घेतले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अकरा जुलै. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, धातूचे ऑक्साईड हे डॅश असतात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आम्लारी धर्म. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.